महाराष्ट्र शासनाच्या दीडशे दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत मृदा आणि जलसंधारण विभागामध्ये तीन हजारपेक्षा जास्त जागांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीची घोषणा करण्यात आली होती. तर या संदर्भात पाहू शकता निवेदनं ही देण्यात आली होती मे महिन्यामध्ये. मृदा आणि जलसंधारण विभाग महाराष्ट्र शासन आयुक्त यांच्या अंतर्गत हे परिपत्रक जे आहे पत्रक जारी करण्यात आलं होतं. सोळा जूनला हे पत्रक जे आहे सचिव मृदा आणि जलसंधारण विभाग मंत्रालय मुंबई यांच्यासाठी जारी करण्यात आलं होतं. विषय पाहू शकता यामध्ये राज्य शासनाचा दीडशे दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत आदरणीय जलसंधारण मंत्री महोदयांनी चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केलेल्या घोषणेच्या अनुषंगाने तीन हजार पद भरती करावी आणि त्यामध्ये स्थापत्य संवर्गातील पाहू शकता सर्व रिक्त पदे ही तातडीने भरण्यात यावी याबाबतचं जे प्राप्त निवेदन आहे हे निवेदन देण्यात आलं होतं. पाहू शकता संदर्भ आहे निवेदन यांचं धनंजय शिंदे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस यांचे दिनांक पाहू शकता दोन हजार पंचवीस सोळा जूनचं हे निवेदन आहे. इंजिनियर असोसिएशन यांचे दिनांक सोळा मे सोळा जून दोन हजार पंचवीस रोजीचं निवेदन म्हणजे सोळा जूनला ही निवेदनं प्राप्त झाली आहेत. त्या अंतर्गत सचिव यांना हे परिपत्रक जे आहे पत्र दे देण्यात आलं आहे, लिहिण्यात आलं आहे. यामध्ये पाहू शकता महोदय उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक एक आणि दोन या कार्यालयात धनंजय रामकृष्ण शिंदे व इतर विद्यार्थी प्रत्यक्ष येऊन खालील मागण्यांची पाहू शकता त्यांनी निवेदनं आयुक्त कार्यालयात दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सादर केलेली आहेत. यामध्ये राज्य शासनाचा दीडशे दिवसांच्या कृतीबद्ध कार्यक्रमांतर्गत माननीय जलसंधारण मंत्री माननीय पाहू शकता संजय राठोड यांनी चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जलसंधारण विभागांतर्गत तीन हजार नवीन पदांची भरती करण्याची घोषणा केली होती आणि त्यानुसार स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गातील सर्व पदे रिक्त पदांची तात्काळ भरती करावी, जाहिरात जाहीर करावी अशी त्यांची पहिली मागणी आहे निवेदनामध्ये. दुसरी मागणी पाहू शकता स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही पदे सार्वजनिक बांधकाम व जलसंपदा विभागाप्रमाणेच सरळ सेवा प्रक्रियेद्वारे भरण्यात यावीत आणि सदर पदे ही बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यात येऊ नयेत, भरण्यात येऊ नयेत अशी त्यांची मागणी आहे. म्हणजे सहाय्यक जे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही जी पदे आहेत ही बाह्य यंत्रणेद्वारे न भरता सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे जाहिरात देऊन ती भरावीत अशी दोन दुसरी मागणी आहे. त्याचबरोबर भरती प्रक्रियेचा कालबद्ध आराखडा पुढील पंधरा दिवसात प्रसिद्ध करावा, अन्यथा संविधानिक मार्गाने कार्यालयाजवळ पाहू शकता आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
त्यानुसार प्राप्त झालेले निवेदन यास्तव सादर करण्यात आलं आहे. पाहू शकता हे संदर्भीय जे निवेदन आहे त्यांनी सादर केलं आहे. यामध्ये त्यांनी शेवटी सांगितलं की पंधरा दिवसामध्ये भरती प्रक्रियेचा जो आराखडा आहे, कालबद्ध आराखडा, ही कशा पद्धतीने ही तीन हजार जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवली जाईल या संदर्भात जो कृती आराखडा आहे, कृती आराखडा हा मंजूर करावा किंवा त्या पद्धतीने सादर करावा, अन्यथा जे आंदोलन आहे संविधानिक पद्धतीने कार्यालयाजवळ आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे. आता ह्या पत्राचा पाहू शकता महत्त्वाचे अपडेट काय आहे या पत्रामध्ये, तर तीन हजार पदांसाठीची मेगा भरती चोवीस डिसेंबरला दोन हजार चोवीसला जी घोषणा करण्यात आली होती त्या अंतर्गत ती भरती प्रक्रिया राबवावी, ती जाहिरात द्यावी. तर यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठीची सरळ सेवा पद भरतीची जाहिरात पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये येऊ शकते. ही पद भरती प्रक्रियेसाठीची ही नवीन हालचाल जी आहे हे सूचना येऊ शकते. पंधरा दिवसामध्ये यामध्ये जे उत्तर आहे ते येणार आहे की आराखडा कशा पद्धतीने जाहीर केला जाईल, कोणकोणत्या पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवली जाईल या संदर्भातली सूचना लवकरच जे उत्तर आहे पंधरा दिवसामध्ये हे दिलं जाईल. आणि त्यामध्ये जो कृती आराखडा आहे कशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया आहे तीन हजार जागांसाठीची एकत्रित किंवा प्रत्येक पदासाठी जी वेगवेगळी जाहिरात देऊन राबवली जाईल, सरळ सेवा भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाईल एक ते दीड महिन्यामध्ये पाहू शकता जुलै जुलैच्या अगोदरच जाहिरात कदाचित येऊ शकते, प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. तर या संदर्भात सगळे जे अपडेट आहेत यासुद्धा आपण घेणार आहोत. या पद्धतीने मृदा आणि जलसंधारण विभागांतर्गत तीन हजार पदां पद पदे जी आहेत ही मेगा भरती प्रक्रिया ला राबवली जाणार आहे आणि यासाठीची जाहिरात हे लवकरच प्राप्त होऊ शकते. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.